Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
पावसाळा संपल्यानंतर डोंगर दऱ्यामधील वानर काही प्रमाणात शहराकडे आणि लोकवस्तीकडे धाव घेतात. मात्र त्यांची संख्या एक किंवा दोनपेक्षा जास्त नसते. नर वानर आणि मादी वानर एकत्रित असाच काहीसा त्यांचा प्रवास असतो. मात्र कोपरगाव तालुक्यातील मुर्शदपूर येथे तब्बल 10 ते 12 वानर एका वेळी दाखल झाले. गुरसळ वस्तीवर पाहुणे म्हणून आले आणि तासभर थांबले. भाकरी व बिस्किटांची मेजवानी घेत शेतशिवाराला फेरफटका मारत दुसऱ्या गावाला विभागून गेले. मुर्शदपूर येथे म्हसोबा नगर ते रासकर वस्ती रस्त्यादरम्यान राजेश मनाजी गुरसळ यांच्या वस्तीवर बुधवारी दुपारी 3 वाजता 10 ते 15 वानरांचा ताफा दाखल झाला. शेतीची कामं सुरू असल्यानं दुपारी चहापाणी घेण्यासाठी शोभाताई गुरसळ, स्वातीताई गुरसळ व म्हाळसाताई गुरसळ वस्तीवर घरी आल्या होत्या. बाहेर काहीतरी आवाज येतो म्हणून पाहिलं तर पोर्चमध्ये इतक्या मोठ्या संख्येने वानरं दिसल्यानं त्या सुरुवातीला घाबरून गेल्या. शेतात असलेल्या राजेश मनाजी गुरसळ, शेखर राजेश गुरसळ व बाबासाहेब मनाजी गुरसळ यांना त्यांनी आवाज दिला. शेखर गुरसळ यांनी सर्वांना धीर देत आपल्या घरी एवढ्या मोठ्या संख्येने पाहुणे आले असल्याचं सांगितलं. माणसांचा आधार आल्यानंतर महिला बाहेर आल्या व त्यांनी सर्व वानरांना बिस्किट व भाकरीची मेजवानी दिली. तब्बल एक तास हे वानरं त्यांच्या पोर्चमध्ये बसून राहिले. इतक्या मोठ्या संख्येने वानरं असतानाही त्यांनी गुरसळ यांच्या वस्तीवर कोणालाही धक्का लावला नाही. प्राणी मात्रावर दया करावी या उक्तीप्रमाणे महिलांनी वानरांना घास भरवला. साधारण 4 वाजल्यानंतर या सर्व वानरांनी गुरसळ वस्तीच्या आजूबाजूला असलेल्या शेती शिवाराला फेरफटका मारला व आपापली विभागणी करत आजूबाजूला प्रस्थान केलं. वानरं आली गेली, मात्र इतक्या मोठ्या संख्येने आल्यानं हा कुतूहलाचा विषय बनला. आवाज जनतेसाठी प्रतिनिधी लक्ष्मण जावळे, कोपरगाव.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.